हॅलो, Janakis kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. करडीची भरडा भाजी आज आपल्याला करायची आहे. त्यासाठी आपण ही करडी धुवून घेतलेली आहे, स्वच्छ करून निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुतली. आता ह्याला आपल्याला चिरून घ्यायचे बारीक. तर आपण आपल्या आहारात दररोज पालेभाज्याचा समावेश करत असतो. हिरव्या पालेभाज्या खूप पौष्टिक असतात, खूप पौष्टिक असतात. करडीची भाजी एक अशीच पौष्टिक भाजी आहे. आज आपण भरडा घालून करडीची भाजी करणार आहोत. त्यासाठी ही चिरून घेऊ एकदा. ही करडीची भाजी आपण बारीक चिरून घेतली. ही गॅस चालू करून कढई तापायला ठेवली. तेल टाकलं आपण एक पळीभर. आता आपण मोहरी टाक टाकू. तेल तापायला ठेवलं. आपण मोहऱ्या दोन तीन टाकून पाहिल्या. आपलं तेल तापलेलं आहे. ह्या चमच्यानं एक चमचा आपण मोहरी टाकली. मोहरी झाली की जिरे टाकून घ्यायचे. आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट टाकून घेऊ. त्याला छान असं हलवून घेऊ आपण. आता टाकू कढीपत्ता. कढीपत्ता टाकला. आता टाकू आपण हळद एक चमचा आणि थोडीशी हळद. आता टाकू आपण त्याच्यात ही करडीची भाजी चिरून घेतलेली ती भाजी टाकू. आता छान आपली पाच सात मिनटं छान परतून घ्यायची. याला सगळी चांगली मिक्स करून छान परतायची. आता थोडंसं आपण मीठ टाकून घेऊ आणि एक अजून दोन चार मिनिट आपण परतून घेऊ याला, कारण मग कलर छान राहतो याचा. मीठ टाकला म्हणजे हिरवा कलर त्याचा कायम राहतो. आपली छान परतून घेतलेली आहे. बघा, हे तुम्ही पाहू शकता. ही सुद्धा देठ हे सगळं मऊ होईपर्यंत आपण छान त्याला छान शिजवून घेतलं तेलामध्ये. आता चांगलं शिजल्यानंतर आता भरडा घालून घेऊ आपण. एवढा वाटीभर आपण भरडा घेतलेला आहे. या वाटीवर वाटीभर भरडा घालू. यामध्ये घालू थोडी अजून हळद. मग अशी आपण हळद घातलेली आहे. त्याला घालू आपण तिखट. कमी जास्त तुम्ही वापरू शकता. मी एवढा चमचाभर टाकले. त्याला टाकू आपण हे कूट.
आणि छान मिक्स करून घेऊ. आता आपल्याला भरडा भाजी करायची आहे ना, तर चांगलं ह्या भरडाला की नाही चांगलं एक पाण्याचा शिडकावा द्यायचा आता नंतर एवढं सगळं मिक्स केल्यावर. आणि भरड चांगला आपल्याला भरड शि शिजला पाहिजे सगळ्या शिजेपर्यंत चांगल्या दोन चार वाफा येऊ द्यायच्या. पाण्याची शिडकावा टाकून आता झाकून ठेवणार आहोत आपण. चांगलं मिक्स करून घ्यायचं आधी याला. आपण याला पाण्याचा शिडकावा देऊ, चांगलं मिक्स करून घेतलं आपण. आता एवढं अर्धा पेला पाणी घेतलं आपण, तर चांगलं शिजू द्यायचं याला, चांगलं मिक्स करून घ्यायचं. अर्ध्या पेल्याला आपण थोडंसं पाणी शिल्लक ठेवलं, एवढं टाकलं नाही, अर्ध्या पेल्याच्या कमीच टाकले. याला आता चांगलं आपण ताट झाकून चांगल्या दोन चार वाफा दोनदा तीनदा येऊ द्यायच्या चांगल्या. ताट झाकून ठेवू आपण छान, म्हणजे आपला जे भरडा आहे ना, भरडा चांगला शिजला पाहिजे, त्यामुळं छान वाफ येऊ देऊ आपण. एकदा आता झाकण काढून त्याला हलवू हलवून घेऊ चांगलं एकसारखं करून, म्हणजे ते असं छान हलवून घ्यायचं. आता आपण टाकू याच्यात मीठ. थोडंसं टाकलंय आपण भाजीचा कलर हिरवा दिसावा म्हणून, म्हणजे टिकून राहावं म्हणून. तर बघा आपली किती हिरवी छान भाजी दिसत आहे. आता थोडंसं मीठ मगाशी टाकलंय आपण, मग आता अजून थोडंसं टाकून घ्यायचं आणि छान त्याला अजून झाकून ठेवायचं, वाफ चांगली येऊ द्यायची अजून. आपण झाकून घेऊ याला, अजून वाफ येऊ द्यायची आपल्याला छान. आता आपण झाकण काढू याला. हे असं दोनदा तीनदा झाकून आपण चांगल्या वाफा येऊ द्यायच्या, म्हणजे छान आपला भरडा मध्येपर्यंत शिजतो चांगला. हे असं आणि हलवून घ्यायचं आपलं छान असं. मग अशी आपण ह्याच पळीने एक पळी तेल टाकलं होतं फोडणीला, आता एक पाव पळी तेल टाकू आपण, ह्याच्यावर टाकून घेऊ छान. एकदम फार ख एकदम नंबर एक लागते ही भाजी अशी चवीला. हे वरून तेल टाकलं म्हणजे आणि वाफ पण छान येते ह्याला. आता दोन वाफा येऊ द्यायचे तेल टाकल्यावर याला, म्हणजे छान होते भाजी. अशा प्रकारे आता आपली भाजी झालेली आहे. आपण छान दोन तीन वेळेस त्याला झाकून छान वाफा येऊ दिलेले आहेत. बघा किती मोकळी झाली. गॅस बंद करून टाकू आपण, गॅस बंद करू आणि ही भाजी खाली उतरून घेऊ. बघा आपली किती भाजी मोकळी झाली आणि किती सुंदर झाली ही भाजी.
अशी मोकळी भाजी तुम्ही प्रवासात पण नेऊ शकतात. हे दोन दोन दिवस भाजी टिकते, प्रवासात पण खराब होत नाही आणि खायला पण खूप छान लागते ही सुकी भाजी. सांडत पण नाही, डब्यात न्यायला सोपी, स्कूलमध्ये पोरांना न्यायला सोपं. तर अशी नक्की तुम्ही करून पहा मैत्रिणींनो. ह्याला आपण थोडीशी कोथिंबीर टाकू, छान अशी सजवू. बघा किती सुंदर कलर आलाय. अशीच तुम्ही नक्की करा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. झटपट होते ही भाजी. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.